दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील पेसा ग्रामपंचायत असलेले जुने धागूर, नवे धागूर, नळीचीवाडी, आनंदी डॅम या ठिकाणी जलजीवन मिशनचे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये इतका निधी मिळाला असून कामही पूर्ण झालंय. परंतु येथील ग्रामसेवक, सरपंच, ठेकेदार यांनी अद्यापपर्यंत पिण्याच्या पाण्याचे नियोजन केलेले नाही. त्यामुळे स्थानिक गावकऱ्यांना पिण्यासाठी पाणी मिळत नसल्याने सर्व महिलांनी या अगोदरही वारंवार ग्रामसेवक, सरपंच यांना सांगितले. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा देखील काढण्यात आला होता.
सरपंच. तर इथं आम्ही आलोय का आमच्या गावाला तीन महिन्यापासून पाणीच नाही. असं म्हणलं तर अं, जसा उन्हाळा लागतो तसा पाऊस, पाणीच नाही भेटत. चार गावां मिळून एकच विहीर आहे, तर आम्हाला नवीन विहीर पाहिजे, याच्यासाठी महिला आले.
आणि नेमकं काय आश्वासन दिलं?
अं, नवीन विहीर पाहिजे आम्हाला.
नाही नाही, शासनाच्या वतीने काय आश्वासन देणार संबंधित विभागाच्या वतीने?
त्यांनी आम्हाला अशी समज दिली का तुम्ही पाठपुरावा करा, आम्ही विहीर देतोय.
नळीची वाडी डॅम आणि चार गावाला एक विहीर आहे. पाणी पुरतच नाहीये. चार पाच महिने झाले पाणीच नाहीये.
आणि दुसऱ्याच्या समजा मोटरीवर गेल्या का म्हणजे आमच्या आमच्या शेतीत कामाला या तेव्हा तुम्हाला पाणी देऊ.
हा, दुसऱ्याच्या वर पाणी गेल्या, शिव्या द्या त्या, गाळी द्या त्या, पाणी द्या. आता आम्ही हे करायचं बा, पाणीच नाही आम्हाला.
भांडे घेऊन गेल्या.
आता इथं इथे विहिरीसाठी आलो, इथं काही आम्हाला हे नाहीये. आता आणखीन ते का आम्हाला हे सांगा त्या, ते सांगा त्या, आम्ही पाहायचं
पाणीच नाही.
काय सांगितलं, काय आश्वासन दिलं?
का ते आम्हाला सांगा त्या संमती आणा, हे करा. आम्ही येडे माणसं कुठं जाणार आहे आणायला, काय करायला?
परंतु त्यावर ग्रामसेवक, सरपंच यांनी सर्रासपणे डोळेझाक करत गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवलंय. याच पार्श्वभूमीवर दिंडोरी पंचायत समितीवर येथील महिलांनी हंडा मोर्चा काढत तात्काळ पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात यावी असे निवेदन गटविकास अधिकारी नम्रता जगताप यांना दिले.
धागूर ग्रामपंचायतीचा जो आज मोर्चा आला होता, जलजीवन मिशन च्या स्कीमच्या निगडीत हा विषय होता. तर त्यांनी ह्या स्कीम अंतर्गत नवीन विहिरीची मागणी केलेली आहे. तरी सदर मोर्चास असे आश्वासन देण्यात आले की हे नवीन विहिरीची मागणी ही शासन स्तरावर करावी लागणार आहे, त्यासाठी सुधारित प्रस्ताव तयार करावा लागेल. तर सदरीत तरी सुधारित प्रस्ताव हा गा ग्रामीण पाणी पुरवठा विभागामार्फत जिल्हा परिषदला सादर केला जाईल व त्याचा पाठपुरावा केला जाईल.
पुढील आठ दिवसात जर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली नाही तर समस्त महिला व गावकरी मिळून जिल्हा परिषद येथे हंडा मोर्चा काढणार असल्याचा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आलाय. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.